ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेचा सोलापूर शहरामध्ये सगळे खड्डे पाडणाऱ्या महापालिका
गणेश उत्सव काळात काम न करणाऱ्या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा अरे आवाज कुणाचा? महापालिकेचा. हिंदूंच्या सणात कुठली
महानगरपालिका प्रशासनाचा.
गणेश उत्सव काळात काम न करणाऱ्या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा, गणेश उत्सव काळात काम न करणाऱ्या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा,
कुणाचा?
हिंदूंच्या सणात काम न करणाऱ्या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा अरे आवाज कुणाचा?
महापालिकेचा. जय भवानी, जय भवानी.
shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीनं आमचे सहकारी शहर प्रमुख, आमचे सगळे पदाधिकारी, विभाग प्रमुख, सर्व संघटक यांच्या महिला आघाडी यांच्या माध्यमातून आम्ही एक नंबर झोनला निदर्शन करतोय झोनच्या विरोधामध्ये किंवा महापालिकेच्या विरोधात. दोन वर्षापासून खड्ड्याच्या संदर्भात मच्छरचा आहे, अनेक बा परिसरामध्ये त्या महापालिकेच्या निष्क्रिय कामामुळे लोकांना त्रास होतो की या भागातील जनता अनेक वेळा आम्ही सगळे टॅक्स भरणारे लोक आहेत, म्हणजे टॅक्स भरत नाहीत त्यांचं गावगाव आहे, महापालिका करत असते. महापालिका आयुक्त व्हिजिट करतात परंतु पुढं कुठलंच काम करत नाही. त्यामुळे या महापालिकेचा निषेध करण्यासाठी महापालिका आयुक्त, त्यांचे उपायुक्त आणि महापालिका झोनच्या सगळ्यांचा आम्ही या शिवसेनेवरती निषेध करतो. आणि प्रत्यक्षामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून गणेशालाच घेऊन आला आहे की गणेशाच्या स्थापने दिवशी ह्या मध्यवर्ती मार्गावर सगळ्या संपूर्ण शहरामध्ये बाळा असू दे, गावठाण भाग असू दे, शहर उत्तरमध्ये प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, डासाचा प्रादुर्भाव आहे आणि अनेक संकटांना सामोरे जावं लागतंय. परंतु आम्ही या इथल्या झोन प्रमुखांना इशारा दिलेला आहे की ह्या पुढं सदर सुद्धा तुम्ही जर कामं नाही केले तर तुम्हाला आमचा त्यांचा वाद नाही, परंतु आम्ही टॅक्स भरतो, आम्हाला त्रास होतो, अनेक महिला भगिनीचे हातपाय मोडलेले आहेत, फुटपाथवरनं जावं लागतं. मी वारंवार म्हणतो की ह्या अधिकाऱ्यांना चपलेने मारल्याशिवाय हे लोक सुधारणार नाहीत. भविष्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये जर जर खड्डे नाही बुजवले, सुविधा नाही दिले, पण आम्ही ह्या ह्या कार्यालयातून ह्या झोन प्रमुखाचा फरफटत बाहेर नेणार.
ओके. पदाधिकाऱ्यांनी या झोन कार्यालयावर आक्रोश मोर्चा आणलेला आहे. गणरायाचं आगमन होतंय, परंतु विघ्न काय सरत नाहीत नागरिकांसमोरची. परंतु ही विघ्न नाही सरली तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मात्र विघ्न कोसळू शकतंय, एवढंच मी गणेशाच्या साक्षीने सांगतो. नाहीतरी सध्या शेण आणि गोमूत्राचा बोलबाला आहे आणि शेण आणि गोमूत्राने आम्ही यांना आंघोळ घालून पवित्र केल्याशिवाय राहणार नाही.
कार्यालय क्रमांक एक कडे shivsena Uddhav Balasaheb Thackeray यांचे पदाधिकारी व यांनी आक्रोश मोर्चा आणलेला आहे. तर मी त्यांना एवढं आश्वासन देतो की आम्ही उद्या आपले जे जे तक्रारी आपण मांडल्या त्या तक्रारीसाठी आम्ही तुमच्याकडे येऊ आणि तुमचे जे जे प्रॉब्लेम आहेत ते शंभर टक्के सोडवून देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद.
गणेश उत्सवाच्या मध्यवर्ती मार्गावरचे खड्डे सोलापूर शहरातील ख-, प्रचंड प्रमाणात ख-, खड्डे पडलेले आहेत. त्या सोलापूर एक नंबर झोनच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी अ, डासाचा प्रादुर्भाव झालेला आहे. प्रचंड प्रमाणात खड्डे पडल्यामुळे लोकांना जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. अ, चौपन्न मीटरचा रस्ता गेल्या वर्षभरापासून खोद-, खोदून ठेवलेला आहे. तिथल्या आजूबाजूच्या लोकांना फुटपाथवरून जाण्याची पर्याय आहे. पण हे माजलेल्या आयुक्ताला दहा वेळा आम्ही आणून ताकीद दिला. ह्या माजलेल्या कारंजेला आणि या माजलेल्या दिवाणजीला अनेक वेळा आम्ही सगळ्यांनी तक्रार केली. तिथं त्या चौपन्न मीटर रस्त्यावर आम्ही निदर्शन केले, आंदोलन केलं. परंतु मला खेदानं म्हणावं लागतंय की शिवसेनेच्या माध्यमातून अनेक वेळा आम्ही विनंती वजा निवेदन दिलं, आंदोलन केलं, तरी सुद्धा माजलेल्या अधिकाऱ्यांना आम्ही टॅक्स भरतो, टॅक्स भरतो म्हणून तुमचा पगार घेतला जात आहे. परंतु परवा चौपन्न मीटर रस्त्यावर व्हिजिट करायला आलेला आ-, आयुक्त साधं वळून सुद्धा प-, पाहिले नाही. त्यामुळे आयुक्ताला शिवसेनेच्या वतीने चपलीने मारल्याशिवाय सोडणार नाही. आता आम्ही इशारा देतो, आमचे निदर्शन आहेत, या एक नंबर झोनच्या अधिकारी मी ताकीद देतो, कंडा असू द्या ना सावंत असू द्या, एक जण तिकडं तिकडं स्वच्छतेला कोण येत नाही. पूर्वीचे आमदार, पूर्वीचे मातबर कोण नगरसेवक त्यांच्या दारातच इथले अधिकारी कर्मचारी फिरत असतात. शिवसेनेच्या वतीनं मी आज एक वेळा तुम्हाला इशारा देतो, आव्हान करतो, तुम्ही वेळेमध्ये खड्डे बुजवा, तिथल्या सुविधा लोकांना द्या. बाळा असू द्या, गावठाण भाग असू द्या, ते एक नंबर झोनमधील कुठल्याही परिसर द्या. आणि मध्यवर्ती गणेशोत्सव मा-, म-, म-, मार्गावरती किरकोळ खड्डे बुजवला तुम्ही बातमी पण दिला खड्डे बुजवण्यात आलं म्हणून, पण तुम्ही माजल्यासारखं करू नका. तो हे प्रभाग आमच्या प्रभागामध्ये तुमचं ऑफिस आहे, पण एकाला सुद्धा एका बी कर्मचाऱ्याला मी इथून चपलीने मारल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही ताबडतोब आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीनं आम्ही इशारा देतो, या आमच्या ज्या मागण्या मागण्या पूर्ण करा, नंतर तुम्हाला आमची तुमची आमची घाट आहे.
नाही झाली तर आम्ही शेण आणून अंगावर ओतल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. बाकीचं तुम्ही जाणार, तुमचा कारभार.
खड्डे यशनगर राहू द्या, आपला देरावस्तीचा भाग राहू द्या, शिवाजी चौक तिकडे राहू द्या, बाळे राहू द्या, गावठाण भाग असू द्या, गणेश उत्सव मध्यवर्ती मार्गावरचे रस्ते असू द्या, तुम्ही आता कालपासून बुजवा लागलात.
तुम्हाला ऐका ऐका चालू चालू केलेलं आहे
गेले दोन वर्षापासून आंदोलन आहे. हो, नीट बोला, शानपण करू नका.
हो, चालू केलं आपण. नाही नाही
गेल्या वर्षी पण आंदोलन केलं का ना आपण शिवाजी चौक बुजवलंच का खड्डे तुम्ही?
चालू अजून चालू केली आपल्याकडे.
आणि मस्तीला आल्यासारखं करू का? तुमचं आयुक्त पण तिथं चौपन्न मीटर रस्ता काम चालू आहे, लोक कुठून जातात, कुठ-, कुठून जातात, फुटपाथवरून जातात.
नाही नाही चालू करतो. तो चोपन्न मीटरचा रस्ता मुख्य कार्यालयाकडे आहे.
कुठ-, का आम्हाला कारण सांगू भारत पाकिस्तान म्हणता तुम्ही.
आपण आपला जो बर बर नाही नाही
आम्ही म्हणलं की एक नंबर झोन म्हणतात, त्यांनी म्हणलं की सहा नंबर झोन म्हणतात. मस्तीला आल्यासारखं करू नका, रोड्याने मारल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला.
तुम्ही आमच्या भावना त्या संबंधिताला पोचवा, नाहीतर आम्ही तिथं आम्ही राडा केल्याशिवाय राहणार नाही बघा.
सांगायला लागलो आम्ही रागाने का बोलतो, तुम्ही पूर्वी कामं केलात पण
नाही
तर एका बी एका बी अधिकाऱ्याला खुर्चीवर बसू देणार नाही आम्ही, हे
आता काम करायला तयार नाही.
मी तुम्हाला आश्वासन देतो, आपलं मध्यवर्ती मार्गाचे जे खड्डे
लक्षात घ्या.
मध्यवर्ती तर आहेच आमचा भाग सगळा,
आहे प्लस जे
सगळा भाग विहार आहे,
अवंती नगर असू द्या, एक नंबर झोन असू द्या,
परवा छत्रपती संभाजी छत्रपती संभाजी महाराज ते छत्रपती शिवाजी चौक इथं दीड कोटी रुपये खर्च केले
गायत्री नगर आहे, अभिमंत्री आहे.
हा
आणि अजून काम संपून तीन महिने सुद्धा झाले नाही, तिथं खड्डे पडले.
लगेच खड्डे पडले.
काय
खड्डे पडले त्या छत्रपती संभाजी महाराजच्या इथं टर्नच्या इथं तिथं खड्डे पडले, छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या इथं खड्डे पडले.
आता त्या लिंक प्रसाद मंगल कार्यालयासमोर मनोहर मंगल कार्यालयासमोर लोक कुठून जातात बघता ना तुम्ही? यशनगरचा रस्ता बघता तुम्ही, फुटपाथवरनं जावं लागतं, मग लाज वाटत नाही का? ते दिवाणजीला माधुरचोदा शंभर वेळा सांगितलं तिथं आला. काय बोलत भैया त्या इथं भोसडाच्या अधिकाऱ्याच्या?
ते जेसीबी आणून पंधरा दिवस झाला तिथं ठेवलाय, फक्त चारच दिवस.
कारण जे तिथं राहताय तुम्ही सगळे सर तिथं राहता फुकट प्लाट घेऊन भ्रष्टाचारामध्ये.
आमच्या पद्धतीने
आम्हाला आमच्याशी संपर्क ठेवा. हे सगळे ह्या एक नंबर झोन मध्ये पदाधिकारी आहेत. घरकुल भाग असू दे किंवा बाळा भाग असू दे, झोन कुठलाही असू दे, आम्हाला भारत पाकिस्तान सांगू नका.
पैसे मागतात लोकांना.
पैशाशिवाय ड्रेनेजवाला कोण काम करत नाही, स्वच्छता कोणच करत नाही. पैसे पाहिजे पाचशे रुपये स्वच्छतेला पैसे मागायला ना पाचशे रुपये घेतल्याशिवाय हातच लावत नाहीत.
सात सातशे पाच पाचशे रुपये
नाही पगारी घेत नाहीत का तुमचे कामगार?
तुम्हाला
पगारी घेत नाहीत का?
त्या आयुक्ताला ताकीद द्या, बोगस दाखल्याचा आयुक्त आहे, ओबीसी बोगस, त्याची चौकशी चालू आहे. ते तुकाराम मुंडेसारखं मस्तीला आल्यासारखं वागू नको म्हणून सांग त्याला.
झाडाचा प्रश्न आहे, झाडं अजून बी आहेत ना, एवढे मोठे झाडे काय ठिकाणी झाले पूर्ण लाईटीवर यायला लागले, त्यामुळे उद्या दुर्घटना घडण्याची घटना हे आहे. ते काम तुमचे
चार दिवस झालं काम संपून, चार ते पाच दिवस झाले. एल I टी मोठी मोठी मशीन आणून
आता एक काम करा, मी
त्या डासाच्या धुराच्या मशीनी ऐकल्या काय
मागण्या आहेत, जे बी मागण्या आहेत तुम्ही ऑन पेपर
हे ऑन पेपर आहे, तुम्हाला पाठ आहे सगळं. तुमची आमची रोज गाठ पडते, सगळं माहिती आहे तुम्हाला. पण दोन वर्ष आंदोलन करतो आम्ही.
तुम्हाला माहिती समस्या
काय नाही, काय नाही, तुम्ही या तिथं.
द्यायची काय गरज आहे? तुम्ही सोलापुरात राहता ना.
रोज असतो बा, विजिट नाही. रोज असतो.
हो साहेब, तुम्ही नुसतं खुर्चीवर बसता का?
नाही नाही, विजिट द्यायला आम्ही येतो, तुमचा संपर्क द्या.
विजिट द्यायला येत नाही का तुम्हाला?
शिवाजी चौकामध्ये काय हालत आहे?
किती फिरता बघू.
हा, हेच लागलं बघा तुम्ही.
ठीक आहे, आम्ही येऊन तुमची समस्या सोडवतो.
आता आता चोपडा जावा, भाऊ, चोपडमध्ये जावा, पूर्ण गटारीचं पाणी आहे.
सोडायला पाहिजे.
कुठले आलं पाणी ते वर्षाला वर्ष आणि आणि दिवाळीमध्ये आणि हिंदू सणामध्ये पाणी कसं येतं ते?
मयत घेऊन जायला रस्ता नाही, आम्ही समोर आणून जायचं का? कुठं मयत करायचे आम्ही?
जुन्या विठ्ठल मंदिर जुन्या विठ्ठल मंदिर पासून जो पाणी येतं कुठलं पूर्ण पाणी खाली काळी मशिदीपर्यंत जातं, ते रोजचा प्रकार आहे.
प्रेत आणून ऑफिससमोर जाणार आहे.
एरियातनं गोळा
हा. आणि शरद पवार शाळे शाळेसमोरचा रस्ता.
अहो, आमच्या त्या मिळकती दाखवा, जिथं टॅक्स नाही, सर्व टॅक्स अगोदर भरलेले असतात सर्व.
आणि जे टॅक्स नाही त्यांचा रुबाब इथं, जे टॅक्स भरत नाही तुम्ही त्यांना हे करता.
असं
सोलापुरात एक नंबरला टॅक्स देतोय, काय सुविधा देताय? ग्रामपंचायत असताना तीनशे रुपये भरून वरीच काढीत होता, दहा दहा हजार टॅक्स केलाय, सुविधा काय दिली तुम्ही? का तुमच्या पगारी करण्यासाठी आम्ही टॅक्स भरतो का? तुमचं काम नाही का? बघणं काम तुमचं आहे.
पगारी
हे बघा साहेब,
आमच्या जीवावर जगता, आमची मालकं बनवता काय?
तुम्ही जसं सोलापुरात राहता तसं आम्ही पण राहतो.
हो हो, बरोबर आहे.
आमच्या ज्या अडचणी ते तुम्हाला दिसायला
आमची
हो चालेल.
पाहिजेत.
तुमची वैयक्तिक दुश्मनी नाही,
नाही नाही.
तुम्हाला कामगार द्यायचं म्हणजे तुम्ही मग डोळे झाकून कारभार करता असा अर्थ आहे त्याचा.
पण आम्ही टॅक्स भरतो, आम्हाला सुविधा पाहिजे. ते मोठं मोठं लांब लांब व्हिजिट करते, ते आयुक्तांनी स्वतः प्रत्यक्षात काहीच काम करत नाही.
आता आता एक बैठक आहे, बैठक झाली की मी येतो तुमच्याकडे.
हा या मग तुम्हाला याच्या पण नाही ना, इथं तुम्हाला फरफटत येणार बा.
तुमचे जे काय असेल डायरेक्ट पॉईंट घेऊन काढून
तुम्हाला का बोल बोलायला लागलो, रागाने बोलायलो. मी पण सभापती होतो महापालिकेत, मी कधी लल्लू पंजू नाही. सगळेच पदाधिकारी आहेत, सगळेच प्रभागाचे लोक आहेत. आम्ही पण प्रशासन सांभाळलेलं आहे.
सगळ्यात जास्त टॅक्स आहे ना उमानगरी, यशनगर, शरद पवार साहेब, अवंतीनगर,
सर्वच हो तर बॅग नाही.
फार भाड्यापर्यंत
वसंत विहार, सगळ्या टॅक्स सगळ्यात जास्त तिथं टॅक्स.
हो, वसंत विहारला झाडूवाली बहीण आहे साहेब.
हा.
काय आमच्या पैसे
पैसे मागते, पाचशे रुपयाचे कोणच काम करत नाही.
हे कुठे तर झाडाखाली उभारतात, फोटो काढून पाठवते.
टॅक्स भरतेत ना.
ह्यांना वाटतंय की आमचं कामगार काम केले.
अहो, ड्रेनेज साफ करायला येते ते शंभर दोन दोनशे रुपये एका एका घरात घेतात त्यांनी. आणि चार चार वेळा फोन का उचलत नाही, फोन केला जात नाही.
तिथं काय काढला तुम्ही सांगा पाण्याचं ड्रेनेजचं?
हा?
बाबा बावरा कधी मस्जिद पशीचे कशा
एक नगरमध्ये शेपटी आळ्या यायला लागलेत.
हा. अहो, त्या ड्रेनेजचं पाणी लोक प्यायला भरायला लागले.
हा एक नगरमध्ये शेपटी आळ्या यायला लागलेल्या आहेत.
ते काय सैन्य दल नाही आहे, परंतु तुम्ही हे कामकाज आधी सुरू करायला पाहिजे होतं खड्ड्याचं. आणि जे कंत्राटदार खड्डे बुजवत आहे
हा, पाठवून द्या की
हा
त्या खड्ड्यावर तुम्ही परत एक पंधरा दिवसांनी बघा, ते खड्डा परत उकरलेला असतंय.
नंबर घ्या आणि तुमचे फोटो पाठवून द्या.
यांनी निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरून खड्डे बुजवायला लागलेत. परंतु जर हे तुम्ही म्हणताल परत नाही दोषमुक्ती कालावधी आहे, ह्याला आमचा विश्वास नाही राहिलेला आता.
नाही, आपण चांगलं काम करून घेऊ. नाही नाही नाही,
आता पूर्वी राहिलेले रस्ते परत तो नव्याने हे करायला लागले कॉन्ट्रॅक्टर बोगस कामासाठी. आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टरवर बी कारवाई करा ना, जे बोगस काम करते वर्षात खड्डे कसं पडते.
चालेल.
ठीक आहे, तुम्ही कधी येताय वार्डाचा?
इथे
परवा एक लेडीज लहान बाळ पडलं तिथं.
तुम्ही बोला काय तुम्ही सुविधा करणार आहे, सगळ्यांना आव्हान आहे, सगळे तुमच्या.
नाही तर उगा आपटे खाऊन बुवा.